नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्याकडे एक आता आलेले रानभाजी जे ओळखल्या जाते ही बघा, याला आपण म्हणतो आहे पुनर्नवा. याला चांगल्या तऱ्हेने ओळखून घ्या. याच्यामध्ये तीन प्रकार आहेत. एक प्रकार आहे श्वेत पुनर्नवा, ज्याचे फूल असे पांढरे राहतात. एक असते आणि ज्याची दांडी अशी पोपटी रंगाची असते, आणि एक असते लाल पुनर्नवा, ज्याची दांडी अशी थोडीशी लाल छटा असते. ही भाजी रानभाजी म्हणून ओळखल्या जाते. याचे जे गुणधर्म आहेत, तर याचे गुणधर्म असे आहेत की लिव्हर, किडनी आणि वात या तीनसाठी आणि शरीरात कुठेही जरी सुजन असली तरी ही भाजी रामबाण आहे. डायलिसिस जरी पेशंटला करायचं काम पडत असेल तरी या झाडाचे मूळ जे आहे या मुळीचं चूर्ण किंवा पंचांग चूर्ण तुम्ही हे सौदामध्ये गाईच्या दुधामध्ये घेऊ शकता. तर आज आम्ही याची भाजी आणि भजे याचे बनवणार आहोत, जे आम्ही इकडे पूर्ण पत्ते काढून ठेवलेले आहेत. तर या भाजीचा आता उपयोग जरूर घ्या. आता या प्रसादीमध्ये ही भाजी भरपूर प्रमाणात येते आणि याला ओळखून घ्या. ही आहे पुनर्नवा, बारकाईने पहा. आणि थोडे याला जर आपण पत्ते याचे हे केले, असे दोन बोटानं चोळले, त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडं जास्ती असते. याचा तुम्ही बेसन टाकून भाजी खाऊ शकता. बा असा रस याच्यामध्ये जास्ती असतो, म्हणून याला भाजी करताना मेथीच्या भाजीसारखी तुम्ही याची भाजी करू शकता. भजे करायचे असले तर याचे पानं पानं तोडायचे आहेत आणि पानं पानं तोडून असे भजे आम्ही बाजूला तोडले. हे चांगल्या घट्ट बेसनामध्ये हे तुम्ही याचे भजे बनवा, फार सुंदर भजे बनतात आणि भाजीसुद्धा बनते. वातासाठी, लिव्हरसाठी आणि किडनीसाठी फार सर्वोत्तम. आणि सर्वांगावर सूज जरी असेल तरी या भाजीमुळे किंवा या भाजीच्या रस तुम्ही सौदामध्ये घेतला तरी चालेल. तर फार जोरदार भाजी आहे हे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, ज्यांना असा प्रॉब्लेम असेल त्यांना पाठवा. आणि चला परत भेटू आपण एका दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि याचे तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये याच्यामध्ये काय रासायनिक संघटन आहे हे सुद्धा मी तुम्हाला दुसऱ्याचे दाखवेल. तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन भाजी घेऊन.